नमस्कार मंडळी, मी वैशाली. माझ्या ब्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दाखव नरकासूर कसं करतो, दाखव <laughs> नरकासूर जरा कसं करतो दाखव, इथं दाखव नरकासूर कसं करतो, दाखव जरा कसं करतो नरकासूर, दाखव दाखव ना रियू कसं करतो दाखव नरकासूर, कसं कसं दाखव ना, दाखव कसं करतोय, दाखव जरा, दाखव ना, दाखव की सोनू कसं करतोय नरकासूर, कसं करतोय पिल्लूचा. तू बघायला गेलेलास ना, हे बघा हा तिथं ह्याला ना एक मस्तपैकी नरकासूर गेलेला, त्यांना प्राईज मिळाला तिथं. तो नरकासूर ना तोंडामधनं ना आग सोडत होता, धूर सोडत होता. तो हा ह्याच्यामध्ये बघितलेला. आणि आम्ही छोटे छोटे नरकासूर आमच्या इथं आजूबाजूला होते ना, ते आम्ही छोटे छोटे नरकासूर बघायला गेलेले. आर्यन आणि पप्पा गेलेले, मी गेली नाही त्या दिवशी, काम भरपूर होतं माझं, चकली चिवडा ते करायच्या होत्या म्हणून हा तुटला. मग तो बघून आला ना, तो दाखवतोय नरकासूर असं करत होता म्हणून दाखवतोय तो. कसं करत होता रे, कसं करत होता नरकासूर, दाखव की एकदा. आज येताना ना मार्केटवरून आम्हाला आता संध्याकाळी खाण्यासाठी मिस्टरांनी हा खाकरा घेऊन आलेले. याची टेस्ट बघते मी कशी आहे. छान टेस्ट आहे. मी इथं वाटण करायला घेतलंय, कांदा, टॅमॅटो, खोबरं आणि थोडेसे सुके मसाले घातले. मग हे वाटण आता थंड करून मिक्सरला लावते. तोपर्यंत इकडं मी मशरूम ना शिजवण्यासाठी ठेवलेत, मशरूम शिजवण्यासाठी ठेवले तिकडं. तोपर्यंत वाटण करून घेतलं ना होतं ना, म्हणजे त्या कढईमध्ये घातलं. ते लाल तिखट, थोडीशी हळदी पावडर आणि चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घेतलं. नंतर मी ना ते शिजवून ठेवलेले मशरूम घातले. मशरूम घातल्यानंतर मी 2-3 मिनिटं अशी परतून ठेवते, झाकण घालून त्याच्यावरती परतून ठेवते. नंतर कोथिंबीर घालते. मग खायला तयार मशरूमची भाजी. त्याच्याबरोबर तुम्हाला भात असेल तर भात खा, भाकरी खा, चपाती खा, काय पण छान लागते. आम्ही त्याच्याबरोबर आता संध्याकाळी भाकरी खाणार आहे. मस्तपैकी मी अशी केली भाजी आणि त्याच्याबरोबर भाकरी बरोबर आता खाणार.
सिंपल आहे खरं टेस्टी आहे भाजी. तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.